नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण हमीभावाने कापूस खरेदी याबाबत माहिती जाणून घेणार आहोत. गंगापूर तालुक्यात सुमारे 64,000 हेक्टर क्षेत्रावर कापूस या पिकाची लागवड केली जाते. हे नगदी पीक म्हणून शेतकऱ्यांमध्ये या पिकाची ओळख आहे. कोरडवाहूसाठी आणि बागायतीसाठी हे पीक या तालुक्यात घेतले जाते. कापूस पिकाच्या दराबाबतीत मात्र शेतकऱ्यांमध्ये कमालीची अस्वस्थता जाणवते. या पिकाला दर हा नेहमीच कमी जास्त मिळत आलेला आहे. यावर उपाय म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर हे CCIद्वारे कापूस पिकाची हमीभावाने खरेदी करणार आहे आणि ही खरेदी करण्याची प्रक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. ही संपूर्ण प्रक्रिया जाणून घेण्यासाठी आपण कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर येथे कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूरचे सचिव श्री मनीष गजभिये यांच्याशी बातचीत करून या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण तालुका तंत्रज्ञान समूह गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर चे सदस्य आणि कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूरचे सचिव श्री मनीष गजभिये साहेब यांच्याकडं आलेलो आहोत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कापूस या पिकाची हमीभावानं खरेदी करण्याची जी काही प्रक्रिया कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूरच्या वतीनं राबवण्यात येणार आहे, तर या संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर.
हां, नमस्कार.
आपलं नाव सांगा आणि आपण ज्या योजनेबद्दल बोलणार आहोत, कापूस खरेदी, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव मनीष चेतनदास गजभिये. मी सचिव म्हणून काम करतोय कृषी उत्पन्न बाजार समिती गंगापूर येथे. सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की यावर्षी भारतीय कापूस महामंडळ मर्यादित म्हणजे CCI या संस्थेने हमीभाव देण्याचे ठरवले आहे. त्याच्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करण्याचं सांगितलेलं आहे. तर त्याची तारीख जी आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ही मुदत दिलेली आहे. तर या कालावधीमध्ये सर्व शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी. तर त्याच्यासाठी जे काही कागदपत्र लागतात ते म्हणजे तुमचा पीक पेरा लागतो, सातबारा लागतो, 8 अचं प्रमाणपत्र लागतं. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं bank passbook, bank account number, बँकेचं नाव, हे सगळं तुम्हाला तुमच्याकडे ठेवून तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईल ॲपमध्ये कपास कपास
किसान.
कपास किसान ॲप हे ॲप डाउनलोड करून तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये ऑनलाईन नोंदणी करू शकता.
तर त्या कपास किसान ॲप हे जे ॲप आहे ते आपण प्ले स्टोअरवरून अँड्रॉइड मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे आणि हे डाउनलोड केल्यानंतर त्याच्या ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्सबद्दल जरा पुन्हा एकदा विस्तारित पणे सांगा शेतकऱ्यांना.
याच्यामध्ये कपास किसान ॲप डाउनलोड केल्यानंतर ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स लागतात ते म्हणजे तुमचं शेतीचा सातबारा लागतोय, त्याच्यानंतर पीक पेरा आहे, आठाचा नमुना आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्ड लागेल, बँक पॅन कार्ड लागेल आणि तुमचं बँकेचं पासबुक लागेल आणि तुमचा अकाउंट नंबर, ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला द्याव्या लागतील म्हणजे.
आणि याची मुदत जी आहे ती एक पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सांगा.
याची जी मुदत आहे 1 सप्टेंबर 2025 आणि शेवटची जी तारीख आहे 30 सप्टेंबर 2025पर्यंत ही शेवटची तारीख आहे. तर
आणि याच्यामध्ये हमीभावानं शासनानं जो ठरवलेला दर आहे तो मध्यम प्रत आणि लांब प्रत ही स्टेपल लेंथ असते, तर त्याचे दर एकदा शेतकऱ्यांना सांगा.
हां, तर यामध्ये मध्यम प्रतचा जो दर दिलेला आहे 7,710 रुपये आहे आणि लांब प्रत धाग्याचा जो दर दिलेला आहे 8,110 रुपये हे प्रति क्विंटल हे ठरवलेलं आहे म्हणजे.
प्रति क्विंटल. ठीक आहे सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
It's your time, do it right. In the day or in the night. Don't be shy, you can try. They can never take your pride. Put 'em up, you're enough. You can battle through the rough. It's a movement so needed. Cultivated and feed it.